कबुतरांच्या मुद्द्यावर सध्या राज्यामध्ये मोठा वाद सुरू आहे. Mumbai मध्ये kabutarkhane बंद झाले आणि पक्षीप्रेमी आणि स्थानिकांमध्ये वाद सुरू झाला. पण खरंच कबुतरं आणि पारवे यांच्यामुळे मानवी आरोग्याला धोका उद्भवतो का? Pune आणि Mumbai च्या Dadar मधून आम्हाला दोन अशी कुटुंब आढळली ज्यांनी ज्यांनी दावा केलाय की याच कबुतरांमुळे त्यांच्या घरातली माणसं दगावली आहेत. पाहूयात त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं.
फोटोत दिसणाऱ्या sheetal mankar आज या जगात नाहीत. एकोणीस जानेवारीला वयाच्या अवघ्या त्रेचाळीसाव्या वर्षी श्वसनाच्या त्रासानं शीतल यांचा मृत्यू झाला. पण त्याला कारणीभूत ठरली ती ही कबुतरं आणि पारव्यांच्या झुंडी.
दाणे टाकल्यानंतर रोज त्या कबुतरांना सवय लागली, आपल्याला आता दाणे इथेच मिळत आहेत, मग त्याच बिल्डिंगमध्ये आपलं वास्तव्य करावं आणि म्हणून मग ती खिडक्या असतील, तावदाने असतील, याच्यावरच ती तिथे बसू लागली. आणि ते बसू लागल्यामुळे तिथे जी विष्ठा करत होते त्या विष्ठेमुळं जे विष्ठा ही आहे ती कालांतराने वाळती, वाळल्यानंतर ती एक प्रकारे पावडर निर्माण होती आणि ती पावडर निर्माण झाल्यानंतर हवेत ती उडू लागते. हवेत उडल्यानंतर ती मानवी जीवनात म्हणजे मानवाच्या श्वसनेमार्गे ती फुफ्फुसात जाते आणि ती गेल्यानंतर फुफ्फुसाला डॅमेज म्हणजे जखम करायला सुरुवात करते. आणि ती सुरुवात झाली तेव्हाच मग ते लक्षात आलं की बा त्या ह्याचे उपाय काय आहेत. अनेक औषधं घेत असताना सातत्याने दर तीन महिन्याने महिन्याने तिला काही आजार वाटला की बा आज आपल्याला डॉक्टरांना भेटायचं, मग डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स घेतल्या तर मग Mumbai ची घ्यायची.
शीतल यांना खोकल्याची उबळ आली की रात्रभर थांबायची नाही. त्या वेदनांनी श्याम मानकर यांच्या डोळ्यात आजही पाणी येतं.
नंतरच्या काळामध्ये साधारणतः एक सहा सात महिन्यापासून तो प्रकार वाढला. मग ते काय करायला लागले की या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी असताना ती मोठी लांब नळी आणि तो ऑक्सिजनचा मोठा बॉक्स हा इथे ठेवून ती सातत चोवीस तास लावून ठेवलेला असे आणि त्याच्यामुळे तिला अशी परिस्थिती निर्माण व्हायची की झोप कमी व्हायची, झोपच लागायची नाही. रात्रभर ती भिंतीला टेकून म्हणजे बसलेली असायची. अशा परिस्थितीत तिने जवळपास सहा महिने काढले.
पुण्या Mumbai तील नावाजलेल्या रुग्णालयांमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र दिवसेंदिवस आजार बळावत गेला आणि अखेर जानेवारीत शीतल यांनी अखेरचा श्वास घेतला.
पेशंटच्या बेडवर तिला बसवलं तेव्हा एक पाच सहा मिनिटासाठी तिने ती अशी बेशुद्ध झाली किंवा ती उत्तरच देत नव्हती. मी, माझे वडील, आम्ही एवढे घाबरलेलो की काय झालंय काय झालंय म्हणून तिला मी हलवत होतो. आणि ती मग ती नंतर उठली आणि नंतर जेव्हा माझे वडील बाहेर गेले ते डॉक्टरांशी बोलायला, मी माझ्या आईला हे पण म्हणलेलं, अगं तू अशी तू अशी डोळे तू अशी बेशुद्ध झाली तेव्हा आम्ही केवढं घाबरलेलो, मी पप्पा एवढे घाबरलो. ती स्वतः हसलेली की काही नाही होणार आहे मला, मी एकदम बरी आहे, मी इथून बाहेरच निघणार आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी असं सगळं होणं हे खूपच शॉकिंग आहे आमच्यासाठी, कारण की माझी आई खूपच एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग होती आणि तिचं will power आहे ते पण खूपच जास्त होतं. तर हे खूपच शॉकिंग आहे माझ्यासाठी, ते अजून पण आम्हाला एक्सेप्ट करणं खूपच अवघड आहे.
जे पुण्यात घडलं तेच सध्या कबुतरांवरून वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या Mumbai तल्या दादरमध्ये. दादरच्या कबूतरखान्याला लागूनच एका इमारतीत सोनवणे कुटुंब राहतं. याच घरातील या महिलेच्या पतीचा pneumonia मुळे मृत्यू झाला.
अगोदर त्यांना म्हणजे हार्ट केस होतीच आहे, पण नंतर pneumonia म्हणून सांगितले डॉक्टरांनी, पण इतकी कल्पना नव्हती कबुतरांच्या याच्याने इतकं हे होईल. पण डॉक्टरनी सांगितलं होतं, बाबा तुम्ही राहता कुठे, तर त्यांनी सांगितलं कबूतरखान्याजवळ राहतं, तर त्याच्यापासून जरा प्रिकॉशन घ्या आणि उदबत्ती तुमचं गुड नाईट वगैरे लावू नका. तर त्यावेळेस इतके कबुतरांचं प्रमाण कमी होतं, पण आता दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. मला तर खिडकी बंदच करून राहावं लागतं, इथे बाजूला तर काहीच असं हे नाही. आणि विष्ठा तर मला रोज साफ करावी लागते, एखाद्या बाईला वगैरे सांगावं लागते, दुकानदार वगैरे काही ते करत नाही.
kabutarkhana बंद झाल्यानं आता थोडा त्रास कमी झाल्याचं सोनवणे कुटुंबाचं म्हणणं आहे. पण दादरचं सोनवणे कुटुंब असो किंवा पुण्यातलं mankar कुटुंब, या कुटुंबांनी आपल्या घरातील सदस्य गमावले. त्यामुळे या पक्ष्यांना दाणे टाकताना शिकल्या सवरल्या लोकांनी काही गोष्टी समजून घेणंही महत्त्वाचं आहे. Mumbai हून ईशान देशमुखसह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.